या.
चार फुटा सरी काढली ना मग दाट दाट होत नाही पुन्हा आणि चांगलं येत फोडायला ट्रॅक्टरने बांधायला ह्याला यावा. ते दाट दाटीचं काय होते त्यासाठी होते तर आता तुम्ही बघत राहा ह्याच्यात.
बे बेटाड होतेत ना मोठा मोठाले.
लोक म्हणतात थंडी दिवसात येत नाही, बघू कसं थंडी दिवसात येत नाही.
आणि तुरा तर समजा ह्यालाच येतो. हा
तोरा कशाला बी येतोय, तोरा का कडवाळाला बी येतोय, ऊसाला बी येतोय थंडी दिवसात. दाव इकडं ऊसाला तोरा आलाय का नाही?
हा थंडीत ठीक आहे.
आलाय का ऊसाला तोरा? ऊसाला कशाला बी तोरा येतो.
सरी तोडायचं काम चालू या झाली आता, थोडीशी राहिली वाटतं सरी.
अजून एक पाटगं राहिले, तीन पाटगे झाले.
आपल्याला ह्याच्यामध्ये पूर्ण मुरगा स्किंगची लागवड करायची या. अर्धा एकर थोडं वर असन. आलते आपल्या शेतात पाणी घेऊन, त्यांना आता ऊस तोडायचा या, गायांना चारा आपल्या. पण चला म्हणलं आपल्याला जवळजवळ पहिलं पण आपलं अर्धा एकर असन, अर्धा एकराच्या मोहर या. पहिलं बी पाऊण एकर मुरगा स्किंग आहे आपलं, पण चारा तेवढा भागत नाही आपल्या गायांना. त्याच्यामुळे म्हणलं चला आणखीन लावून घेऊ, लागवड करू मुरगा स्किंगची. आणि मुरगा स्किंग एकच नंबर आहे या, आपल्याला त्याच्यापासून भरपूर असा फायदा आहे. दूध निघतंय म्हणजे निघतंय असं लोक म्हणतात की म्हणजे आता मुरगा स्किंग म्हणजे हे त्यांनी दूध निघतं का? पण निघतं, हो निघतं. आम्हाला तर शंभर टक्के त्याचा रिझल्ट आहे. आता हो का, ज्याला नाही रिझल्ट त्यांचं <laughs> काय आम्ही पण सांगू शकत नाही, का तर आम्हाला आहे तुम्हाला आहे का नाही आता ती आम्हाला काय सांगता यायचं नाही. कसं आम्ही नुसतं मुरगा स्किंगच नाही घालत, त्याच्यामध्ये मिक्स म्हणून आम्ही ऊस पण घालतो. तर आता आता ऊसाच्या फडामध्ये आले, आता दुपारच्या चाऱ्याची तयारी ही. इरब करा शेताला तरी कमीच आहे, किती बी करा पूर्ण दिवसभर. चला आता घेते तोडून, दावते तुम्हाला तोडल्यावर किती. हे चौथून या आता हे मोडायचं आहे आपल्याला आणि दुसऱ्या ऊसाची ला. संध्याकाळ बघा, संध्याकाळ झाली, धारा चालू झाली तर धाराचं टायमिंग झाले. मी जरा आजारीच पडले, जर आलाय मला, माझ्या थोडंसं पायाला लागलंय, त्याच्यामुळे कणकणी आली आज मला जरा. आज काय कामच करू वाटा नाही. थंडी तर सांगायलाच नको, इतकी थंडी सुटली या, प्रमाणाच्या बाहेरच आहे या. खुराक आला आता आपलं संपत. हे त्रिवेणी आत्ता आपण चालू केलं ना ही खुराक त्रिवेणी, बघा काय झालं या ह्या त्रिवेणी खुराकाने जरा मला वाटतंय अंदाज आहे या, आपण मग बदलून बघितलंय, पण ह्याने दूध जरा कमीच निघतंय त्रिवेणीने.
सकाळी चूल पेटवली होती ना, आत्ता पण चूल पेटवणारच आहे मी. आज जरा स्वयंपाकच चुलीवरती करू वाटला या, आज चुलीवरती स्वयंपाक. चला आता चूल पेटवते, चुलीवरतीच आज स्वयंपाक बनवरे बनवणार आहे. आज थंडी वाजते जरा चुली मोहरं बसून. आज काय मी धारा काढू लागणार नाही, आज मला जरा बरं वाटत नाही त्याच्यामुळं. हा त्रिवेणी खुराकाचं चाललं होतं ना आपल्या, त्रिवेणी खुराक आहे का, त्यांनी ना काहीच काहीच म्हणजे काहीच आम्हाला फरक जाणवलाच नाही. म्हणजे उलट दूध कमी झाले पण वाढलं नाही. मी म्हटलं होतं तुम्हाला मी त्रिवेणीचा चार पाच दिवसात तुम्हाला रिझल्ट सांगणारच आहे या. तसंच झालं, त्रिवेणीने काय आम्हाला रिझल्टच भेटला नाही. म्हणलं चालले आता नका का भेटा ना, आणलं एवढा टॉक तर चारावं लागेल ना, बघू नाही तर मग बदलून बघू का वाढतंय काय माहिती. तसं काय नाही, परत आठ दहा दिवसांनी वाढलं तर वाढून पण जाईन तसं बी वाटतं या. नेमकं कोणचं काय करावं तीच समजा नाही या. पण आम्ही बदलतो, तसं नाही की असं नाही की एक कंपल्सरी खुराक चारतो, तसं काहीच नाही. आम्ही सारखं बदलतच राहतो. स्वेटर घातला या, लई थंडी वाजते या म्हणून. बघा मागं पाठीमागं कसं काय वातावरण वाटतं या, बघा कसं काय वाटतं वातावरण. चला चारा आणाय गेलते, ऊस तोडून आलो मी, तुमच्या दाजींनी ऊस तोडलाय. किती ऊस आणला काय एकाच टायमाचं आणले, दुसऱ्या टायमाचं नंतर ना. चला बघा ऊस आणलाय तोडून. हे आपल्या संडास बाथरूमचं, हे स बाथरूमचं भांड, संडासचं भांड आहे. हे बाथरूम आणि संडासचे दोन्ही दरवाजे इथे. हे आणलेलं व्हिडिओ काढायचं लक्षात बी नाही. ही खिडकी, छोटी खिडकी आणली या, पण आता मिस्त्रीच कवा येते. ही आपली जुनी विटा करायची मिशन आहे बघा. बघा ही जुनी विटा करायची मिशन आहे बघा. किती चारा आणलाय बघा, एवढा चारा आणावा लागतो या एकाच टायमाचा या. हे सुख नाही हो शेतकऱ्याला, सुख नाही. रात्र करा आणि दिवस करा तरी कमीच आहे या, किती करीन तेवढं बी. गायांचं दावते तुम्हाला, शेण बिन दिसतेत का? एकदम स्वच्छ. आम्हालाच आवडत नाही तसलं घाण. स्वच्छ म्हणजे स्वच्छ आवडतं, घाण अजिबात नाही. गाया पण जवळजवळ आठ दहा दिवस झालं गाया पण धुयाला होईना. त्या गव्हाणीच्या कामाने गव्हाणीच्या कामाने लई राडा उठला होता. झालंय पण आता गव्हाणीचं, पण बांधायला जागा नाही गायांना. इकडं पाठीमागं बांधावा आणि हिथं धुवावा, तर ओलं झाल्याच्या नंतर बांधायच्या कुठं. गारठ्याच्या काय करतो आम्ही, आतमध्येच असते तर बाहेर आता काढत नाही. तर गारठ्यात काय होतं, गाया बाहेर काढल्यानंतर लाळ खुरकूत सारखा आजार येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं बघा इकडं उभं राहिले की लगेच खाजव म्हणते. त्याच्यामुळं गारठ्यात गाया काय बांधायच्या नाही तर शक्यतो होता होईल तेवढाच निवाऱ्यालाच गाया बांधा. तसं पाऊस काळात जशी काळजी घेतो तशी गारठ्यात पण घ्या ना. इतकी थंडी सुटली ना सांगायचं नाही, माणसाचं ना हातपाय सकट नीट राहिलं नाही, इतकी थंडी सुटली. त्याच्यामुळं होता होईल तेवढी त्यांची काळजी घ्या. अं, त्यांना कसं आजारी पडल्यानंतर आपलं बी दूध कमी होतं या, आपला बी तोटा होतोय, त्यांचं बी दुखणं आल्यानंतर तब्येत खराब होती. परत आपण म्हणायचं इतकं खायला चारून खुराक चारून गाय वांगाळच झाली, गाय वांगाळ झाली, त्यांच्यावर तोलायला नको आणि काहीच नको. त्याच्यामुळे होता होईन एवढं आहे ना गायांची तुम्ही आता थंडीच्या दिवसात काळजी घ्या आणि घेत राहा. आता आपल्याला मुरगा स्किंग लावायचा, लय राडा उठलाय कामाचा. बघू एखाद दोन माणसं लावू, तेवढं मुरगा स्किंग लावून घेऊ. कसं दिवस आता शाळू दिवस लागलाय, बारका दिवस या, दिवसच पुरत नाही, कसा जातोय ते तर आम्हाला समजानाच. ह्या गाया गुरात चारा आणण्यात आणि ह्याच्यातच दिवस जातोय. सकाळच्या दहा बारा कसे वाजते पाणी पाजूस तरच दहा आणि बारा वाजते. सकाळचं तर व्हिडिओज घ्यायलाच फायना या, का तर टायमिंगच भेटा ना या, घाईच तितकी उरकायचं, लेकरं शाळेत जायचे, परत ह्यांचं उरकायचं, तोवर पाणी पाजायच्या. जाऊन दे आता मुक्त गोठ्याचं बी नियोजन चालूच आहे आपलं, ते एवढं झालं ना मुक्त गोठा मग काही अडचण नाही. मग गायांचं जरा शेणाचं टेन्शन कमी होईल. चला धावते तुमच्या दाजींचं काय चाललंय या, धारा का चालल्या तर. कसं मिशनचा आवाज भरपूर येतो, त्याच्यामुळे परत काय काय दादा असे कमेंट करतात की ताई तुमच्या मिशनचा आवाज लईच येतो या. अं, काय आहे आमची मोठे बकेटची मिशन आहे या, डबल बकेटची मिशन आहे, त्याच्यामुळे मोठ्या मिशनचा आवाज येतो म्हणजे येतो. परत म्हणायला नको ताई लय आवाज येतोय लय आवाज येतोय, तसं काय नको. आजभरच त्याच्यामुळे तुम्हाला सांगून ठेवते, आमचं मोठं बकेट आहे त्याच्यामुळे डबल बकेटच्या मिशनमुळे आवाज भरपूर येतो. आओ काय ग ताडे, स्वरा चालली आप्पाच्या आणि त्यांच्या इकडं, म्हणजे आमचे जाऊबाई इकडं पलीकडल्या साईडला धावते तुम्हाला त्यांचं घर, आणि तिकडं चालली. आता विसराय आली ती मम्मी, मी तिकडं चालले या, परत तू बघत बसशील मम्मी आवाज देत बसशील कुठं चालली कुठं चालली. स्वरा चालली तिकडं. वाघ चिखल आहे तिकडून. ही पाठीमागची भिंत आहे आपल्या, एवढी प्लास्टरची राहिली. इकडे बघा आपल्या जे गव्हाणीतलं पाणी आहे का ते जाण्यासाठी हिदा आपण हे केलेलं या पाईप टाकलेले आहेत बघा, अशा वाट्या बसून ठेवलेत का तर गव्हाण धरून घेतली त्याच्यामुळे वाट्या बसावल्यात. असा इथनं रस्ता केलाय आपल्याला जाय यासाठी. इथनं धावते तुम्हाला.
इकडं लाईटी लागलेल्या दिसतात का? इकडं आमच्या आष्टायचं घर या. इकडं चाललंय तुमच्या दाजींचं धारा काढायला. मी पण लागते ना, चला पटकन आता थोडंफार करू काहीतरी. ही पण गव्हाणात पाण्याने भरून ठेवली आहे बघा. ही पण भरली इकडं. दोन्ही पण गव्हाणी भरून ठेवल्या, तशी काय अडचण नाही, व्यवस्थित मस्त भरून ठेवलं. तर इकडे चाललंय दाद्याचं एक पंप मारतोय, एकोणीस एकोणीस मारतोय. आपलं ही मुरगास किंग आहे ही पण बघा कस काय आली काळुखीन बिळुखीन, त्याला नुसतं काळं भंगारच आहे या. पण पातळ झाले काय कोंबड्या येऊन देत नाही तो घराजवळ. कोंबड्याला बारीक बारीक आहे तोपर्यंतच खाऊन घेते. चला बाय आता, गुड नाईट समद्यांना.